नमस्कार, मी श्रीश गोडबोले. तसा ऑरियस हॉस्पिटलशी आमचा परिचय फार जुनाच, कारण आमच्या फॅमिलीतल्या जवळपास तीन ते चार लोकांचं ऑरियस हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन झालेलं डॉक्टर निर्मल पटले यांच्या हाती, आणि जवळपास चार ते पाच वर्षांपासून त्याच्यामुळे आमचा ऑरियस हॉस्पिटलशी सारखा संबंध येतो. त्याच्यामुळे एक विश्वास आणि एक नातं तयार झालं. रिसेंटली ऑक्टोबरमध्ये माझ्या सासऱ्यांना मॅसिव्ह कार्डियक अटॅक आला आणि भंडाऱ्याहून इमर्जन्सीत आम्ही त्यांना इथे ऑरियसमध्ये घेऊन आलो. इथे ताबडतोब त्यांना ट्रीटमेंट मिळाली. नाईन्टी नाईन पर्सेंट ब्लॉकेज असताना सुद्धा आणि आम्ही सगळ्या होप्स सोडून दिलेल्या असताना सुद्धा डॉक्टर होरे आणि डॉक्टर महाजन ह्यांच्या प्रयत्नांमुळे माझे सासरे हाती लागले. मग अँजिओप्लास्टी केली. पहिल्या वेळी अँजिओप्लास्टी दोन तीन सहन होऊ शकत नसल्यामुळे ऑक्टोबरमध्ये एक केली, डिसेंबरमध्ये दोन केल्या आणि ट्रीटमेंट प्रत्येक वेळी अतिशय चांगली मिळाली. सगळे स्टाफ मेंबर्स, डॉक्टर्स सगळे अतिशय समजूतदारीने आणि प्रेमाने वागले. पेशंट, पेशंटचे नातेवाईक यांची सायकॉलॉजी लक्षात घेऊन बोलत होते आणि टेक्नॉलॉजी आणि ज्ञान ह्याचा खूप छान उपयोग केला. आज त्याच्यामुळे माझे सासरे व्यवस्थित आहेत. पण अनफॉर्च्युनेटली जो काही डॅमेज व्हायचा होता तो झालाच. तो अर्थात माणसाच्या हातापलीकडचा आहे. सध्या त्यांचा हार्ट थर्टी पर्सेंटच फंक्शनिंग असल्यामुळे त्यांना आता अधेमध्ये रेस्टलेसनेस, ब्रिथलेसनेस असे कार्डिओलॉजी रिलेटेड काही ना काही प्रॉब्लेम होत असणार, होतच राहणार. त्याच्यामुळे रिसेंटली पुन्हा एकदा घेऊन यावं लागलं. तेव्हाही कंडिशन क्रिटिकल होती. नागपुरातूनच माझ्या घरातून इथपर्यंत आणेस्तोवर सुद्धा ते राहतात की नाही अशी शंका होती. पण पुन्हा डॉक्टर होरेंनी ताबडतोब रात्री उशिरा येऊन सुद्धा त्यांनी ताबडतोब त्यांचं स्किल दाखवलं आणि त्यांचा जीव वाचवला. प्रत्येक वेळी हे असंच घडतं. ह्याच्याही आधी एका नातेवाईकांना आम्ही इथे असंच इमर्जन्सीत घेऊन आलो, तेव्हाही क्रिटिकल कंडिशनमध्ये घेऊन आलो, पण आज ते एकदम व्यवस्थित आहे. यापूर्वी कोरोना काळात सुद्धा एक नातेवाईक आम्ही इथे घेऊन आलो होतो. पैशाची तेव्हा थोडी चणचण होती. तुम्हाला माहिती आहे, कोरोना काळात एक लाख दोन लाख ऍडव्हान्स डिपॉझिट केल्याशिवाय कोणीही हात लावायला तयार नसतं. आमच्याजवळ तेव्हा फक्त पन्नासच हजार होते, पण त्यांनी पन्नास हजार जमा करून घेतले आणि त्यांनी ट्रीटमेंट ताबडतोब सुरू केली. नंतर जे काही बिल व्हायचं, जो काही खर्च व्हायचा तो होतोच.
अर्थात ज्या पेशंटला कोरोना काळात आणलं ते पण आज व्यवस्थित आहे, ट्रीटमेंट सगळ्यांचीच छान झाली. एक त्याच्यामुळे ऋणानुबंध तयार झालेले आहेत. जसे फॅमिली डॉक्टर असतात तसे आता आमचं फॅमिली हॉस्पिटल तयार झालेलं आहे. आम्हाला काही पण अडचण आली, छोटं मोठं काही पण कारण असलं तर आम्ही सरळ डॉक्टरांना डायरेक्ट फोन करतो आणि सल्ले घेतो. त्याची आम्हाला फी सुद्धा द्यावी लागत नाही. पण हे नातं, अर्थात डॉक्टर म्हटलं की सगळ्यांनाच प्रश्न पडतो, कपाळावर आठ्या येतात, असं वाटतं की पुन्हा डॉक्टरची भेट होऊ नये. पण इथले डॉक्टर असे आहेत की पेशंट म्हणूनच नाही तर एरवी पण भेटले तरी भेटीचा आनंद. बस पेशंट म्हणून नाही पण एक रिलेशन म्हणून ह्यांच्याशी असंच भेटत राहावं असं मला नेहमीच वाटतं. धन्यवाद.